अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या डॉक्टरला फाशी देण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संगमनेर पक्षाच्या वतीने मागणी. संगमनेर शहर व तालुक्यात आरोग्य क्षेत्रात सेवाभावी वृत्तीच्या एम डॉक्टर मंडळींच्या परंपरेला डॉक्टर अमोल करपे यांच्याकडून काळीमा फासणारी घटना घडली आहे. संबंधित पीडितेला न्याय मिळावा ह्या दृष्टीने डॉक्टर अमोल करपे यांचे प्रॅक्टिशनर लायसन्स व रुग्णालय परवाना तातडीनं निलंबित करून जिल्हा शल्य चिकित्सक आणि माननीय न्यायाधीश यांचेमार्फत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तसेच संबंधित प्रकरणाला फास्टट्रॅक कोर्टात वर्ग करून तातडीनं चौकशी व्हावी व आरोपीस योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट संगमनेर यांच्या वतीने पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना माजी शहर प्रमुख अमर कतारी, युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, राजू सातपुते, वेणुगोपाल लाहोटी, दीपक साळुंखे, भाऊसाहेब हासे, ज्ञानेश्वर गायकर, संकेत एखंडे, आसिफ तांबोळी, फैजल सय्यद, विजू सातपुते, प्रकाश गायकवाड, अमोल डुकरे, राजू सातपुते आदींसह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
फाशी नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी. नराधम डॉक्टर अमोल करपेला फाशी. बंद करा, बंद करा, हॉस्पिटल बंद करा, बंद करा, बंद करा.
अटक केलेली कोर्टात.
अनेक महिलांचे खोटे रिपोर्ट देत होतो. अनेक वेळा लॅबवाल्यांना सुद्धा मॅनेज करून.
तुम्ही दगड फेकला, आम्हाला लागलं, काय करता?
दगड फेकला नाही.
तुम्ही खिडक्या मारताय, काय काय करताय? एखादी काच लागली.
रोष.